पुण्यातील शासकीय विश्रामगृह येथे खोली नंबर एकशे दोन मध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोख रक्कम आढळून आली आहे शासकीय विश्रामगृह खोली नंबर एकशे दोन हा रूम आमदार अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकांच्या नावावर गेल्या काही दिवसांपासून रजिस्टर्ड होता धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत हे सर्व पैसे विधानमंडळ अंदाज समितीच्या अकरा आमदारांना देण्यासाठी आणले असल्याचा आरोप फडणवीसांवर लावला आहे अनिल गोटे यांना या संदर्भातील माहिती मिळताच गोटे यांनी रात्री दहा वाजेपासून शासकीय विश्रामगृह खोली नंबर एकशे दोनच्या च्या बाहेर आपला ठिया मांडला होता आणि या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर कुठलाही अधिकारी याबाबतची चौकशी करण्यासाठी लवकर पोहोचला नाही असा आरोप देखील गोटे यांनी लावला आहे तर रात्री उशिरा पोलीस पथक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी दाखल झाले जवळपास एक वाजेपासून ते चार वाजेपर्यंत या संदर्भातील चौकशी करण्यात आली या रूम नंबर एकशे दोन मध्ये असलेले देखील मोजण्यात आले परंतु हे सर्व पैसे कुणी आणि कशासाठी आणले याचा खुलासा झाला नसला तरी माजी आमदार अनिल गोटे यांनी विधिमंडळाच्या अंदाज समितीवरील आमदारांना शासकीय अधिकाऱ्यांनी हे पैसे देण्यासाठी आणले असल्याचा खडबडजनक आरोप लावला आहे या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून यात अंतिम चौकशी अंतिम काय गौड बंगाल समोर येणार ते बघणं औचित्याच ठरणार आहे एक गाडी होती त्या गाडीमध्ये लफा झाले जसे आले पण आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट अशी की मला अशी अजित माहिती मिळाली काय ज्याने मला सांगितलं इथे पैसे आहेत असे सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतन आले पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे त्यामध्ये काही अडचणीची रक्कम आहे काही कलेक्टर ऑफिसची ज्यावेळेला मेसेज सगळी गोळा बेजिस्ट केली त्या माझ्या लक्षात आलं ते साधारण पाच कोटी रुपये आहेत याशिवाय या, या, या जे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे त्याच्यामध्ये बरेच पैसे होते ज्या वेळेला ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले अजून एक <coughs> महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता काय कारण नाही हां तर <coughs> याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये <coughs> या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली आली एक कोणी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांचं स्वतःच चरित्र उघड पडलं आहे असं माझं स्पष्ट असं की या मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत आता वर्ल्ड माय शेनार नसल्यानंतर कसं शिकाणावर जाईल हा साधा प्रश्न आहे आणि <coughs> आतापर्यंत आरोप सगळ्यांनी केले सिद्ध नाही केले मी सिद्ध करून दाखवले काय प्र